नमस्कार शेतकरी मित्रांनो, रामकृष्ण हरी. मी आपला बंटी राजपूत Sarja Balirajaमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत करीतो. मित्रांनो, आज दिनांक 15 वार शनिवार, वैजापूर येथील सुंदर असा बैल बाजार भरला गेलेला आहे. तर आपण व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, शेतकरी दादांपर्यंत शेअर करा. आणि राहिला विषय असा मित्रांनो की आपला पैसा फार कष्टाचा आहे, तर सांभाळून व्यवहार करा. एक वेळेस नाही, चार वेळेस जोडी ही पारखून घ्या, कारण की बैलजोडी ही कमीत कमीत आपल्या दरशी 10 ते 12 वर्ष चालायला पाहिजे मित्रांनो. अशी बैलजोडी घ्या आणि व्यवस्थित घ्या. तुम्हाला ज्या दावणावर किंवा ज्या शेतकऱ्यांचा व्हिडिओ दाखवेल तिथं 100मधून 80% इमानदारी असेल मित्रांनो, कारण की तुम्ही जसे शेतकरी आहात तसाच मी पण शेतकरी आहे. तर आपला 1 रुपया गाडाच्या चाक एवढा असतो, त्याच्यामुळे मी दुसऱ्या शेतकऱ्यांचा पण पैसा गाड्याच्या चाक एवढा समजून चालतो मित्रांनो. आणि व्हिडिओ हा आपला जास्त करून व्यापारी किंवा शेतकरीवर असतो मित्रांनो. राहिला विषय असा की आपण जी दावण किंवा ज्या शेतकरीची बैलजोडी दाखवतो तर व्हिडिओमध्ये जी बोलीबंधन होत असेल त्याच बोलीबंधननुसार व्यवहार होईल मित्रांनो. म्हणजे याचा अर्थ असा की कुठल्याही प्रकारचा फसवणूक होणार नाही, आणि झाली तरी आपण व्हिडिओ हा सोशल मीडियावर असतो तर ते <clears throat> आपल्याला मागे पुढे काम पडतं मित्रांनो. ठीक आहे, तर व्हिडिओ हा तुम्ही शेवटपर्यंत बघा, लाईक करा, कमेंट करा. आणि आता मी तुम्हाला टाईम वेस्ट न करता बैलजोड्या दाखवण्याचा प्रयत्न करतो. उद्याचा व्हिडिओ चोपडा तालुक्याचा राहील, आजचा व्हिडिओ तुमचा वैजापूरचा राहील मित्रांनो. तर चला पुढे आता आपण बैलजोड्या ह्या बघू मित्रांनो. तर मित्रांनो, ही समोरची बैलजोडी जी दिसते, आता आपण हिला बघू, हिची माहिती घेऊ. ठीक आहे, आणि हिचे दात किती आहेत किंवा कितीमध्ये जाईल किंवा शेतकरी दादा कितीमध्ये देतील याची माहिती घेऊ. ठीक आहे, तर बघू शकतात दोघी बैल शिक्कल एकदम चांगली आहे. आणि पाय बघा मित्रांनो. ठीक आहे, इधर घुमा दादा, इधर जान दे ना गेरीला. हे बघा मित्रांनो, बस बस, उभं राहा, उभं राहा. बघू शकतात मित्रांनो. <clears throat> कितने दाते भैया ये? कितने दाते दादा ये?
दांत ये 6 है, वो ये चार है, वो 6.
ये चार है क्या?
चार, हाँ ये.
हाँ हाँ, और ये?
ये.
बस खड़े हो जाओ दादा तुम्हारे. क्या नाम है दादा आपका?
आप सिंह. आप सिंह, आप सिंह.
आप सिंह. कहाँ के हो?
पांजरा.
पांजरा. बैलजोड़ी सब काम को चलेगा?
हाँ.
गाड़ी को, वखर, कोईपा, मारना बैठना सब चलेगा.
हाँ, सब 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 सब
तो क्या नाम है दादा आपका?
आप सिंह.
हाँ, मोबाइल नंबर है?
मोबाइल नंबर नहीं है.
नहीं, मोबाइल नंबर नहीं है. तो बैलजोड़ी कितने तक देने की है आपको?
जोड़ी ते आपण से 80.
80,000.
हाँ.
मोबाईल नंबर मोबाईल में है क्या?
हाँ.
निकालो तो. तर मित्रांनो, <clears throat> शनिवारी असे बैलजोडे येतात इथं वैजापूरला, पण त्या शेतकरी दादांजवळ मोबाईल नंबर नाही आहे, तर शनिवारी इथं विजिट मारायला पाहिजे. ठीक आहे, पण बैलजोडी एकदम चांगली आहे. 80,000 रुपये किंमत सांगतात, व्यवहार करताना होऊन जाईल. त्याच्यानंतर ही एक बैलजोडी मित्रांनो, ठीक आहे. एक रिंगी, एक सिंगी, एक खांदा वगैरे पद्धतशीर आहे, सर्व कामाला चालेल. किती दात आहे दादा? पुरे गे?
हाँ, पूरे है.
हां, दातांमध्ये पूर्ण झालेले आहेत मित्रांनो. ठीक आहे, आणि मागचे पाय आहेत. हे बघा. दादा गेरीन लावते का? हे बघा मित्रांनो. क्या नाम है दादा आपका?
जगन.
जगन दादा. सब काम को चलेगा?
सब.
मारना बैठना उठना
कोई नहीं.
कितने तक देने की दादा?
ये 90.
90,000. मोबाईल नंबर है? मोबाईल नंबर नहीं है. ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, मोबाईल नंबर नाही या शेतकरी दादांकडे. ठीक आहे, तरी बैलजोडी कशी आहे कमेंट करा. या आठवड्याला जर नाही विकली गेली तर पुढच्या आठवड्याला येऊन तुम्ही ही बैलजोडी इथंच बघू शकतात, किंवा उद्या रविवार आहे, चोपड्याला पण येऊ शकते ही बैलजोडी.
त्यांचं म्हणणं आहे की बुवा इथे जर नाही विकली गेली तर उद्या चोपड्याचा बाजार आहे, तर चोपड्याच्या बाजाराला येणार आहे.
देने वाली तुम्हारे तरफ.
त्याच्यानंतर ही एक बैलजोडी मित्रांनो इथे बघू शकतात, एक रिंगी एक शिंगी एक, ठीक आहे. एकदम चपळ हरिणसारखी बैलजोडी आहे, बघू शकतात, ठीक आहे. तर याची पूर्ण माहिती घेऊ. हे बघा, ठीक आहे, याची माहिती घेऊ मित्रांनो. हे बघा, कितने दाते भैया?
करता हैं.
करदाते दोनों?
हाँ, दोनों भी.
दोनों करदाते. सब काम को चलेगा?
हाँ, सब काम में चालू है.
मारना, बैठना, उठना?
उसकी गारंटी.
सब गारंटी?
हाँ, सब गारंटी.
क्या नाम है भैया आपका?
काशीराव.
काशीराम. कहाँ के हो?
गेरू घाटी.
गेरू घाटी. मोबाईल नंबर है?
हाँ.
एक मिनट. हाँ, मोबाईल नंबर बताओ.
98 93 81 64 76.
98 93 81 64 76. तो ये बैल जोड़ी कितने में देने की है?
एक अभी कीमत 70,000 सांग रहे.
70,000. तर मित्रांनो, 70,000 रुपये किंमत आहे. व्यवहार करताना कमी जास्त होऊन जाईल. सर्व कामाला चालेल, सर्व कामाला चालेल अशी बोली बंधन आहे आणि 70,000 रुपये किंमत सांगतायत. व्यवहार करताना कमी जास्त होऊन जाईल. त्याच्यानंतर आता आपण त्यांच्या पायांवर निरीक्षण करू मित्रांनो. पाय वगैरे एकदम चांगले आहेत, ठीक आहे. लंबा गेरियन लावते दादा. हे बघा, एकदम बेस्ट बैलजोडी आहे, लहान पोटी आहे, ठीक आहे. या शेतकरी दादांनी मोबाईल नंबर सांगितलेला आहे मित्रांनो. हे बघा, दोघी बैलजोडी, दोघी बैल बघू शकतात मित्रांनो. खांद्यावर निरीक्षण करा, तुमच्या शेलाला बसतंय का, ठीक आहे. आणि हे त्याचे पाय ना. तर या शेतकरी दादांनी मोबाईल नंबर सांगितलेला आहे, तर तुम्ही जर बैलजोडी आवडली तर तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा, व्यवहार करताना होऊन जाईल, ठीक आहे. आता पुढची बैलजोडी बघू. त्याच्यानंतर हे दोन गोरे आहेत मित्रांनो, बघू शकतात आपण, ठीक आहे.
काय केलं रे?
कितने दांत है भैया ये?
छे छे.
छः छः दांत है. सब काम को चलेगा?
सब काम को चालू से.
चालू आहे.
मारे नहीं काही नहीं, छोटा पूजा भी धरे ते भी काही.
हा, सर्व कामाला चालू आहे आणि मारणं, बसणं, उठणं कुठल्याही प्रकारचं नाही मित्रांनो. सहा सहा दात आहे. गेरीन लावते दादा जरा.
हैरान हैरान हैरान.
सहा सहा दात आहेत मित्रांनो हे गोरे. ठीक आहे. बस बस बस. मोबाइल नंबर है दादा आपके पास? है. क्या नाम है आपका?
गुंजारिया.
हाँ?
गुंजारिया.
गुंजर है दादा. कहाँ के हो आप?
खंबाळा.
खंबाळा. मोबाईल नंबर बताओ तो.
86 05 54 22 49.
86 05 54 22 49. तर शेतकरी मित्रांनो, या दादांनी मोबाईल नंबर दिलेला आहे. तुम्हाला जर बैलजोडी आवडत असेल किंवा हे गोरे जर आवडत असतील तर तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. कितने में देने की है दादा?
हम क्या 60,000 बता रहे.
60,000. 60,000 रुपये किंमत सांगता येते. व्यवहार करताना कमी जास्त होऊन जाईल. ठीक आहे. बैल आवडल्यास तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा, नंबर दिलेला आहे. तर चला, आता पुढची बैलजोडी बघू. त्याच्यानंतर ही एक बैलजोडी मित्रांनो, एकदम काळी. ठीक है. कितने दांत है भैया ये?
छे छे दांत है भैया.
छः छः दांत है. सब काम का चलेगा?
हाँ, चालू है सबको.
ठीक है. मारना, बैठना, उठना?
नहीं, कोई दिक्कत नहीं.
कोई दिक्कत नहीं ना?
कहीं कोई दिक्कत.
तो भी कितने में देने की है भैया ये?
65,000 बोल रहे भैया.
कितने दांत है?
छे छे दांत.
छे छे दांत बोला. 65,000 रुपयेमध्ये देण्याची इच्छा आहे मित्रांनो. व्यवहार करताना कमी जास्त होऊन जाईल. ठीक आहे. लहान पोटी बैलजोडी आहे, एकदम गरम आहे. ठीक है. मोबाईल नंबर क्या है भैया आपका?
मोबाईल नंबर नहीं है. देख भाई, 62 60
रुक जा. 62 60
71 18 56.
71 18 56. तर मित्रांनो, ही बैलजोडी बघू शकतात आपण. दादांनी मोबाईल नंबर दिलेला आहे. 65,000 रुपये किंमत आहे. बैलजोडी आवडल्यास तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. ठीक आहे. सहा सहा दात आहेत, सर्व कामाला चालतील. लहान पोटी आहेत, हाईट कमी आहे पण एकदम चांगली. ठीक आहे. तर मित्रांनो, शनिवार हा बाजार आहे, बघू शकतात तुम्ही. ठीक आहे.
तर मित्रांनो, बघू शकतात आपण, एवढ्या बैलजोड्या आलेल्या आहेत आज. ठीक आहे. आणि काही जास्त हायटेड बैलजोड्या नसतात. त्याच्यानंतर ही एक बैलजोडी मित्रांनो, पण त्याच्यातनं एक बैलचा दात पडलेला आहे, त्याच्यामुळे मी काही त्या बैलाची माहिती घेत नाही आहे. ठीक आहे, पण चांगली होती ती जोडी. चला पुढे बघू. असा बैल बाजार भरलेला आहे मित्रांनो. ठीक आहे. त्याच्यानंतर ही एक बैलजोडी मित्रांनो. ठीक आहे, एक रिंगी एक शिंगी है. कितने दांत है भैया?
ये अभी पूरा हो गया.
पूरा हो गया, सब काम को चलेगा. ठीक है, ये भी अपना है.
हाँ, अपना है.
तर मित्रांनो, हा बघू शकतात, तीन बैल आहेत. ती ही जी आहे ही जोडी आहे, बैल जोडी. त्याच्यानंतर हा सिंगल आहे. सर्व कामाला चालतील अशी बोली बंधन आहे. ये बैलजोडी कितने में देने की?
बोलने के 80 है और ये देंगे 70.
हाँ, और ये
ये के 32,000.
32,000. सांगायची किंमत 80,000 रुपये मित्रांनो. क्या नाम है भैया आपका?
आकाश.
इधर आ जाए. आकाश नाम है. मोबाईल नंबर बता.
9284.
9284.
9259.
हाँ, 9259.
9259. 71.
71. का के हो आप?
बोरा जेंटी.
बोरा यांचे. तर शेतकरी मित्रांनो, त्यांनी नंबर दिलेला आहे तुम्हाला. सर्व कामाला चालेल अशी बैलजोडी आहे. ही एक बैलजोडी आहे. त्याच्यानंतर हा एक सिंगल आहे. याची 32,000 रुपये किंमत आहे, कमी जास्त होऊन जाईल. त्याच्यानंतर ही बैलजोडी आहे. कितने दात बोले?
पूरे हो गए.
हां, दातांमध्ये पूर्ण आहेत, सर्व कामाला चालू शकतात. 80,000 रुपये किंमत आहे. कॉन्टॅक्ट नंबर करा शेतकरी दादांशी आणि नंतर काय व्यवहार करायचा तुम्हाला तो कमी जास्त होऊन जाईल. ठीक आहे. बघू शकतात मित्रांनो, ही एक बैलजोडी आहे अजून.
है.
त्याच्यानंतर हा एक बैल आहे मित्रांनो, सिंगल आहे, बघू शकतात आपण.
सिंगल बैल है.
ठीक आहे. कितने दात है भैया ये?
दांत देखो मैं. हाँ.
हाँ, आता गरम आहे तो.
जरा मैं है तो पोलो याच्या नांद दादा हिलो नाही.
हा.
मग एक धडी आहो दसरा करूसे. ये उराव तार वाटो उरा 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 उरा
हाँ, नानू दादू.
एक नंबर बैल आहे मित्रांनो, सिंगल बैल आहे हा.
उरा.
ठीक आहे, गावठी आहे, सर्व कामाला चालेल. गेरीन लावते आता जरा, गेरीन लाव. हे बघा मित्रांनो, एकच बैल आहे तो. बस बस बस. मागची साईड. त्याच्यानंतर ही एक बैलजोडी मित्रांनो. ठीक आहे, चितकाबरी आहे. <coughs> किती दात भैया?
लागेले लागेले.
लग गया.